शेतकरी मित्रांनो, आज आपण पिंपरी येथील शेतकऱ्यांना भेटायला आलेलो आहे. त्यांनी boss आणि stump हे प्रॉडक्ट आपलं पूर्ण डोस कंप्लीट केलेले आहे आणि हा खोडवा प्लॉट आहे. या खोडवा प्लॉटला सुद्धा यांनी कशा प्रकारे boss आणि stump आणि भीष्मा कसं वापरलं, आपण शेतकऱ्याकडूनच ही गोष्ट ऐकूया. तुम्ही boss आणि stump खोडव्याला वापरलं होतं?
हो, वापरलं होतं ना.
आणि सुरुवातीला
सुरुवातीला पण वापरलं होतं.
मिनिमम किती डोस पूर्ण केले होते तुम्ही याला boss आणि स्टंपचे?
जवळपास 8 ते 10.
8 ते 10 डोस कंप्लीट केले होते, म्हणजे एकरी 2 लिटर, 20 लिटर तुम्ही ड्रिपमधून सोडलं.
हो. हो.
आणि भीष्मा किती सोडलं होतं?
आणि 20 लिटर. दोन वेळेस सोडलं होतं.
एकरी किती सोडलं होतं?
एक बकेट.
तर भीष्मा सोडल्यानंतर प्लॉटची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी पण एकदम व्यवस्थित वाटली, फुगवण पण चांगली झाली ती.
फुगवण चांगली झाली. आणि ज्या टायमाला तुम्ही नवीन प्लॉटला बी सोडलं होतं तर हा माल त्याच टायमाला जाड झाला होता.
हो. हो, त्याच टायमाला.
आणि आपण याला त्याच्यानंतर 12 महिने ठेवल्यानंतरही तुम्ही जाडी बघू शकतात. कोणतंही म्हणजे भीष्मा सोडल्यावर तुम्ही 18 महिने जरी प्लॉट ठेवला त्याच्यावर कोणताही साईड इफेक्ट होत नाही. तर बघू शकतात तुम्ही ह्या गोष्टीमध्ये संपूर्ण सक्सेस झालेला प्लॉट आहे. कंदाच्या कांडीची लांबी, जाडी सगळ्या गोष्टी मेंटेन होऊन आणि आज याला 2 पैसे बाजार शिल्लकही मिळतोय, कारण कांद्याची कांडी लांबी असल्यामुळं व्यापाऱ्याचा उठाव बी या मालाला चांगला आहे. तर आपण शेतकऱ्याचं नाव आणि मोबाईल नंबर घेऊया. तुमचं नाव,
संतोष मोरे.
हा मोबाईल नंबर?
845970 0776 94. नाही जमलं. करा.